नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी AJR Suraj Gaikwad. Farmingo Crop केअरच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत ऑक्टोबर छाटणीसाठी खास प्रकारची ई बुक. या ई बुकचे पीडीएफ तुम्हाला 999 रुपये मध्ये भेटणार आहे. आणि यामध्ये काय असेल तर अगदी छाटणीच्या अगोदरपासून ते अगदी शेवट मार्केटिंग पर्यंत सगळं इत्थंभूत माहिती असणार आहे, पीडीएफ असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी अगदी मराठी भाषेमध्ये भेटणार आहेत. तसेच अगदी युनिक अशी कॉम्बिनेशन आपल्याला पाहायला भेटतील आणि चांगल्या स्वरूपाचं डावणी करपा या रोगावरचं नियंत्रण, तसेच शेवटच्या टप्प्यामध्ये मण्यांवरती लस्टर कसं चढवायचं, मण्यांची चांगली फुगवण शेवटच्या दिवसांमध्ये कशी करून घ्यायची, या अनुषंगाने मॅजिक स्प्रे आणि मॅजिक ड्रिप ऍप्लिकेशन अशा प्रकारचं आमचं हे ई बुक असणार आहे. बहुतेक जणांनी नोंदणी केलेली आहे, बरेच जण नोंदणी करत आहेत. आम्हाला जास्त नोंदणी घ्यायची नाही, फक्त आम्ही 485 किंवा 500 एवढ्यापर्यंतच नोंदणी करून घेणार आहोत. ही जर नोंदणी कंप्लीट झाली तर पुन्हा तुम्हाला नोंदणी करता येणार नाहीये. 999 रुपये मध्ये फक्त ई बुक देऊन तुम्हाला आम्ही थांबत नाही, तर पूर्ण छाटणी हंगामामध्ये आमची टीम तुमच्यासोबत असेल. जसे की वातावरण बदलानुसार तुमच्यासोबत संपर्क साधला जाईल, तुम्हाला phone call access, video call access आणि व्हॉट्सअप ऍक्सेस ह्या गोष्टी देखील मिळणार आहेत. यामध्ये तुमचा खूपच फायदा आहे, नक्की हा फायदा करून घ्या. आणि हे ई बुक जे आहे, ही जी नोंदणी आहे फक्त लोकल मार्केटिंग प्लॉटसाठी, बेदाना प्लॉटसाठी असणार आहे. एक्सपोर्टच्या वाल्यांनी हा व्हिडिओ स्किप करावा. धन्यवाद. आणि नक्कीच खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा किंवा खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनावरती क्लिक करून लगेच हे ई बुक खरेदी करा. धन्यवाद.